माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भावसार व्हिजन इंडिया सोलापुर सेंट्रल क्लबचा शपथविधी सोहळा I am S हॉलमध्ये झाला. भावसार विजन राष्ट्रीय अध्यक्ष बाळकृष्ण क्षीरसागर, राष्ट्रीय सचिव योगेश साखरे, एरिया गव्हर्नर श्रीकांत रंगदळ, हिंगुलांबिका देवी देवालय ट्रस्टचे अध्यक्ष किशोर कटारे, भावसार समाज सोलापूरचे अध्यक्ष rajkumar hanchate, राष्ट्रीय संचालक अश्विन डोजोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. अनिता भांबोरे आणि पूनम पुकाळे यांनी गायत्री मंत्र म्हणत कार्यक्रमाची सुरुवात झाली. मावळते अध्यक्ष लक्ष्मीकांत मुसळे यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. मावळते सचिव माधव वळसे यांनी अहवाल सादर केला. या सोहळ्यात नूतन अध्यक्ष म्हणून रविकिरण वायचळ आणि नूतन सचिव म्हणून डॉक्टर केशव वळसे यांच्यासह सर्व संचालकांनी शपथ घेतली. युवा अध्यक्ष निखिल क्षीरसागर व युवा सचिव सोहम रंगदळ यांनीही संचालक मंडळासह शपथ घेतली. या कार्यक्रमात भावसार विजन सेंट्रल क्लबचे नव्याने सहभागी झालेले सदस्य सदस्यांचेही शपथविधी झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रभाकर जवळकर, संजय पतंगे, सुहास क्षीरसागर, दीपक आकुडे, सिद्धराम हंचाटे, किरणकुमार मुसळे, गणेश दंतकाळे, प्रभाकर कुसुमकर, मनोज क्षीरसागर, सागर पुकाळे, सौ नंदा क्षीरसागर, सौ सुषमा डोजोडे, सौ पूनम पुकाळे, सौ ज्योती क्षीरसागर, सौ किरण रणसुभे, सौ आरती खमितकर यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुधीर क्षीरसागर यांनी केले, तर आभार डॉक्टर केशव वळसे यांनी मानले.
भावसार व्हिजन इंडिया ही जी संस्था जी आहे ते लोकाभिमुख जे कार्य करत आहे त्याबद्दल सर्वांनाच अभिमान आहे. मला आठवत आहे, मी समाजाचा अध्यक्ष असताना चोवीस पंचवीस वर्षापूर्वी नारायणराव तातुसकर माझ्याकडे आले. त्यावेळेस सांगितले की आम्ही अशा अशा पद्धतीनं लोकसमूह जमा करण्यासाठी आणि लोकांमध्ये प्रबोधन करण्यासाठी आम्ही कर्नाटकामध्ये भावसार विजनची स्थापना केलेली आहे आणि कृपा करून आम्हाला महाराष्ट्रामध्ये शिरकाव करून द्या आणि कर्नाटक आणि महाराष्ट्राचं जे बॉर्डर आहे ते solapur आहे आणि त्याकरता त्यांनी सोलापुरामध्ये दोन दिवस मुक्काम केला होता. मुक्काम केल्यानंतर मी शेवटी त्यांना परमिशन दिली आणि मला आठवतं की ह्याच ठिकाणी पहिली सभा झाली होती आणि उत्तम असा प्रतिसाद त्यांना मिळाला होता आणि त्याचं हे वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे हे पाहून मला श्री आनंद. या सगळ्या गोष्टी आपण करत असताना एक सामाजिक भान ठेवलं पाहिजे असं मला वाटतं. सामाजिक भान याच्यासाठी ठेवायचं की हे आपण गेट टुगेदरसाठी इथं जमत नाही. ह्या समाज कार्यातून, प्रबोधनातून ओळख पाळख तर होतेच, त्यातून आपल्याला एकमेकाला काय सहाय्य करू शकतो हा सगळ्यात मोठा भाग असतो.
twenty twenty-five as the secretary of our club. As people have said it, it is a responsibility. It is not just the chair or the post to be enjoyed. You do enjoy by coming together, but more of it for the social cause. We have to take it as a responsibility. Coming to the chief guest we have today, Mister Balakrishna ji, we are very happy to have you here, running down from Bengaluru, the Karnataka, very south corner. Day before yesterday, you have started your journey. Yesterday, I know you had been to Pune. It was quite hectic. In spite of that, you are here. So you definitely deserve thanks from all of us, and I mention our heartfelt thanks again towards you. We will remember your suggestions wholeheartedly, and, uh, as we have taken the oath, we will definitely try. Thank you, sir, for your guidance.
First of all, I congratulate the new team, <clears throat> Ravi Kiran Vaisalji and Keshav ji, for taking over as the new team of twenty twenty-five Silver Jubilee prestigious year. Give them a good round of applause. सर्वांनी जोरदार टाळ्या करा त्यांच्यासाठी. Before that, outgoing President Lakshmikant Mushreji and Madhavji also done a wonderful job, for which you could see so many trophies. As you all said, definitely this coming year you all rock with double trophies and double performance. I have found you have made two records. You have added thirty plus members, which are record breaking. So give a good round of applause to all of them. So far I have not seen in this year. Second record, youth members have formed with all B O D, all the B O D. Excellent it is. Youth normally they hesitate to come forward.
Bhavsar vision India मी फार चार्टर मेंबर असून हे पंचवीसावं वर्ष आहे सिल्वर जुबली. या वर्षामध्ये मला एरिया वन झिरो फाईव्हचं गव्हर्नर पद भूषवायला मिळालंय, हे मी माझं भाग्य समजतो. त्याचप्रमाणे भावसार व्हिजन इंडियामध्ये गेल्या पंचवीस वर्षात एरिया वन झिरो फाईव्ह हा जो एरिया आहे हा अतिशय अव्वल आहे पूर्वीपासूनच. याची प्रचिती म्हणजे मागच्या वेळेस कांचीपुरममध्ये आपल्या क्लबला नऊ अवॉर्ड मिळाले. त्याचप्रमाणे आपल्या एरियाचा जर विचार केला तर एरियामध्ये राष्ट्रीय लेवलवर उत्कृष्ट क्लब सेक्रेटरी, अध्यक्ष ही महत्वाची जी बक्षीस आहे ती आपल्या एरिया वन झिरोला मिळाली आहे. त्यामुळे मी माझे दोन शब्द होते. आतापर्यंतची जी आपली परंपरा आहे ती परंपरा नवनिर्वाचित अध्यक्ष रविकिरण वायचळ आणि वळसे सर हे पुढे नेतील आणि पुनश्च एकदा आपलं वर्चस्व भावसार व्हिजन इंडियामध्ये ऑल ओव्हर इंडियाला मध्ये स्थापन करतील एवढेच मी त्यांना शुभेच्छा देतो.
यावेळेस मी आज तुमच्या समोर उभा आहे बीव्हीआयचा प्रेसिडेंट म्हणून, त्याचा मला फार अभिमान आहे आणि आनंद होत आहे की बाबा या वर्षीचे अध्यक्षपद आम्हाला मिळाली. आणि गेल्या वर्षी आम्ही पंचावन्न ऍक्टिव्हिटी केल्या होत्या, या वर्षी आमच्या शंभर ऍक्टिव्हिटी करण्याचा मानस आहे. नुसतं एरियामध्येच नाही तर एकशे पाच एकशे पाच एरियामध्ये नसून नॅशनलमध्ये आम्हाला अजून पुढचे येणारे सगळे अवॉर्ड मिळावे अशी आमचे टार्गेट आहे. आणि गेल्या वेळेस आपण किती पंधराचे ग्रोथ झाले, पंधरा सोळा ग्रोथ झाले. या वर्षी आम्ही सदोतीस नवीन मेंबर केलेले आहेत.
It is a great honor to stand before you as the youth president of Bhavsar Vision India uh, Center, Solapur. As we step into this new chapter, our focus remains on strengthening unity, inspiring leadership, and creating meaningful change in our Samaj. As well as, I would like to take this opportunity to thank the ongoing, outgoing President Shri Lakshmikant Sir and Secretary Madhav Valse Sir for their leadership and service throughout twenty twenty-four. And I also extend my warm congratulations to our newly appointed President uh, Ravi Kiran Waichal sir and uh, Secretary Keshav Valse sir. I am confident that under your leadership we will continue and grow and achieve uh, new milestones.
Shrikant Randol sir, Shri Kishore Katare Saheb sir, Shri Rajkumar Hanchate sir, Ashwini Dojade sir, and the dignitaries of the stage and on the stage, off the stage, बंधुस, मेरा मित्र, मुझे यहाँ तक बुला लिया, वो बीवीआई का एक रिलेशनशिप है। मैं कर्नाटक वाला हूँ, कर्नाटक से ताल्लुक तुम्हें किसी भी नहीं पता है। कड़ूर किसी को पता है नहीं। चिकमोर डिस्ट्रिक्ट।
गेल्या वर्षभरामध्ये ज्या संपूर्ण टीमने आपल्या एकत्रपणाने येऊन जे मनापासून समाजाचं काम केले त्याची पावती म्हणजे या ठिकाणी दिसलेली ट्रॉफी आहे. म्हणून त्या सर्व टीमना सुद्धा आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे, कारण मागं जे झालं त्याहीपेक्षा चांगलं करण्याची वृत्ती पुढच्या अध्यक्षांना यावं किंवा ती त्यांच्यावरची जबाबदारी आहे की मागच्या अध्यक्षांनी जर नऊ ट्रॉफी जिंकली असेल तर आपण फक्त सांगून चालणार नाही, तर आपल्याला ते करून दाखवावं लागणार आहे. सांगणं आणि करणं याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. म्हणून तुमची जबाबदारी आता वाढलेली आहे वायचळ साहेब.
कारण ज्या वेळेला आपल्याला एखाद्याचा सत्कार करतो किंवा आपण एखाद्याची ट्रॉफी जिंकलेलं दाखवतो, त्यावेळेला आपली जबाबदारी आहे की आपल्याला त्याहीपेक्षा चांगलं काम केलं तर आपलं नाव राहणार आहे. आणि मला खात्री आहे की अध्यक्ष व्हायच्या आधीच जवळपास सदतीस सभासद या ठिकाणी आपण केला आणि ज्या वेळेला अध्यक्ष व्हायच्या आधी आपण अनेक वेळेला दोन चार वेळेला भेटलेलो होतो आणि अनेक विषयावर चर्चा करत होतो की आपण समाजासाठी काय केलं पाहिजे. म्हणून मला खात्री आहे की तुम्ही या जे आता शिवधनुष्य उचललेलं आहे समाजाचं काम करण्याचं, त्यामध्ये हिंगलाज माताचे आशीर्वाद आहे आणि आपल्या समाज बांधवांचे आशीर्वाद आपण यशस्वी व्हाल आणि नॅशनल लेवलला सोलापूरचा क्लब हा एक नंबर राहील, यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.